नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. स्कायमेटने शेतकऱ्यांसाठी मान्सूनच्या संदर्भात एक महत्त्वाची गुड न्यूज दिली आहे. ही गुड न्यूज नेमकी काय आहे? स्कायमेटने काही पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. यामध्ये कोणत्या भागात अधिक पावसाची शक्यता, कोणत्या महिन्यात पावसाची काय स्थिती राहण्याची शक्यता, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर स्कायमेट या खाजगी हवामान संस्थेने 2025च्या मान्सून हंगामाचा पहिला अंदाज जाहीर केला आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी स्कायमेटने वर्तवली. स्कायमेटने देशात जून ते सप्टेंबर 2025 या मान्सून हंगामात दीर्घकालीन कालावधीच्या सरासरी 103% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामध्ये 5% वाढ किंवा घट होऊ शकते. तसेच जून सप्टेंबर या कालावधीत दीर्घकालीन 865.6 मिलीमीटर पाऊस पडेल असा अंदाजसुद्धा स्कायमेटने जाहीर केलेला आहे. आता मात्र स्कायमेट मान्सून हंगामात सरासरीच्या 103% पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे यंदाही मान्सून हंगामात पाऊस शेतकऱ्यांना चांगलीच साथ देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महिन्यावर पावसाचे नेमके काय अंदाज आहे तेही समजून घेऊया. स्कायमेटने मान्सून हंगामात सरासरीच्या 103% पावसाचा अंदाज वर्तवला आहे, परंतु महिन्यावार अंदाजात जूनमध्ये सामान्य म्हणजेच सरासरीच्या 96% पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर जुलै महिन्यात सरासरी 102% पावसाची शक्यतासुद्धा स्कायमेटने वर्तवली. खरं म्हणजे तर जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस किंवा पावसाचा जो काही मुख्य हंगाम असतो तो मुख्य मान्सूनच्या कालावधीतला तो या दोन महिन्यामध्ये बरसत असतो आणि या दोन महिन्याकडे विशेष लक्ष असतं. जुलै महिन्यात सरासरी 102% म्हणजे 280.5 मिलीमीटर पाऊस जुलै महिन्यात, तर ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच 108% पावसाच्या नोंदीचा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. ऑगस्टमध्ये 254.99 मिलीमीटर पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. तसंच सप्टेंबरमध्ये मात्र 104% म्हणजेच 167.9 मिलीमीटर पावसाचा अंदाज आहे असंही स्कायमेटने सांगितले. त्यामुळे मान्सून शेवटच्या काळातसुद्धा म्हणजेच सप्टेंबरच्या काळातसुद्धा मोठ्या प्रमाणावर हजेरी लावण्याची शक्यता आहे. तसंच मान्सूनच्या पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यात चांगला पाऊस होण्याची शक्यतासुद्धा वर्तवण्यात आलेली आहे.
जून महिन्यात मान्सूनचा पाऊस नेहमीपेक्षा 4% कमी असल्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली, तर जुलै महिन्यात 2% आणि ऑगस्ट महिन्यात 8% अधिक पाऊस बरसण्याची शक्यता आहे. तसेच सप्टेंबर महिन्यात मात्र 4% अधिक पाऊस पडेल असंही अंदाजात स्कायमेटने वर्तवलेलं आहे. स्कायमेट या खाजगी हवामान संस्थेनं मान्सून हंगामात म्हणजेच 2025च्या मान्सून हंगामात देशात सरासरीच्या 103% पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली. अर्थात हा प्राथमिक अंदाज आहे, पहिला अंदाज आहे. यानंतर IMD सुद्धा आता अधिकृत अंदाज जाहीर करेल. IMDच्या अंदाजात नेमकी काय असेल, स्कायमेटच्या अंदाजाबद्दल तुम्हाला काय वाटते, याबाबतची तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.